अण्णा, ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही, पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये, पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात.
हा
मला तर चार, तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार, पण मी सांगू का थोडंसं, म्हणजे तुम्हाला वेळ असला तर?
हा, सांगा ना, सांगा ना ते.
हा, तर ते म्हणजे गेले 4 वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं. तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे.
हा
मला नीट नांदवत नाही, ड्रिंक वगैरे, हाण मार हे सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी.
हा
आणि ह्याच्यामध्ये त्याची आई, त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये, त्याला पाठिंबा या सगळ्यांचा, त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे.
हा हा हा
आणि मला त्यांनी टाकून दिलंय. माझं बाळ पोटात असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन. त्यांनी 5 मीटिंग घेतल्या.
हा
माझ्या बाळाला 2 वर्ष झालं, त्यांनी 1 रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली. माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना.
हम्म, हम्म,
माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं. हुंडा घेतला यांनी, यांना काय कमी आहे, यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं. मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी.
हम्म.
मेन लग्नाच्या दिवशी 5 लाख रुपये उचकवले यांनी.
सदरील ऑडिओ क्लिपची पुष्टी स्वराज्य चॅनल करत नाही याची सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी. आणि Walmik Karad आणि मयुरी बांगर यांच्यामधील call recording Viral झालेली आहे, तर याबद्दल आपलं काय मत आहे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावं. धन्यवाद मित्रांनो.